और सबसे पहले आप लोग को बहुत बहुत धन्यवाद, मीडिया कर्मियों को। दिनांक 27 2025 को, 27 जनवरी 2025 को बेमुद्दत जल आक्रोश धरना पे बैठने वाला हूँ। बहुजन समाज पार्टी के तरफ से इसमें उपस्थित है हमारे कल्याण ग्रामीण के विधानसभा अध्यक्ष, दिवा शहर के माजी अध्यक्ष पोरकर साहब और दीपक कंदारे साहब, कल्याण ग्रामीण अध्यक्ष और पूर्व माजी कल्याण ग्रामीण विधानसभा प्रभारी डॉक्टर PV Gautam साहब। दीवा डंपिंग ग्राउंड में बहुत पानी के लिए कालाबाजारी चल रहा है। प्रभाग समिति ने लिखित में दिया था कि 23/11/2023 को कि मैं एक महीने में नेशनल स्कूल से लेके गणेश मंदिर तक पाइपलाइन डाल के दूंगा, लेकिन आज 14 महीना हो गया, अभी पाइपलाइन डाला, पूरा काम पूरा नहीं हुआ है, पाइपलाइन डाल के पूरा काम नहीं हुआ है। और इसके बाद कनेक्शन का काम बोले थे कि मैं कनेक्शन का भी काम करके दूंगा, लेकिन अभी तक कुछ काम पूरा नहीं हुआ है। तो इसके लिए बेमुद्दत धरना प्रदर्शन पे बैठ रहे हैं, क्योंकि जनता को गटर का पानी पिलाया जा रहा है, गटर का पानी पिलाया जा रहा है, खारा पानी पे डिपेंड होना पड़ा। देश को आज़ाद हुए 75 साल हो गया, लेकिन आज भी जनता को गुलामी के जंजीरों में जकड़ा जा रहा है। बिल्डर जो है अपने दादागिरी से और भूमाफिया जो है, ये जनता के ऊपर दबाव डाल के, आप बताइए, देश को आज़ाद हुए 75 साल हो गया, लेकिन जनता को पानी, स्वच्छ पानी नहीं मिल रहा है, जो कि पानी जन्मसिद्ध अधिकार है जनता का। और दीवा डंपिंग ग्राउंड में नेशनल के आगे टाटा पावर रोड पे पुलिया टूटा हुआ है, 6 महीना से ऊपर हो गया, लेकिन प्रभाग समिति सोई हुई है, अभी भी कहते तो उस पर कुछ काम नहीं किया। कल का कुछ दुर्घटना हो गया तो कौन जिम्मेदार होगा? प्रभाग समिति जिम्मेदार। दीवा नेशनल स्कूल से लेके मुंब्रा रोड, मुंब्रा जो नेशनल टाटा पावर रोड है,
चूहा ब्रिज।
चूहा ब्रिज जो है, बीच में रोड बंद किया गया है।
कारण क्या है? वहाँ बीच में बंद करके क्या किया जा रहा है? कचरा भरा जा रहा है या क्या हो रहा है, इसके बारे में किसी को कुछ पता नहीं। तो हम प्रभाग समिति के खिलाफ इस मुद्दे पर धरना पे बैठ रहे हैं, क्योंकि इस जनता को सही मायने में स्वच्छ पानी मिलना चाहिए और लीगली तरीके से। और प्रभाग समिति से मैं मांग करता हूँ कि पाइप का पाइपलाइन डाल के पूरा काम जल्द से जल्द कनेक्शन का काम चालू करें। इसके लिए मेरा दो शब्द समाप्त होता है। धन्यवाद।
कट मत करो, स्टॉप किया है.
जय भीम दिवेकरांनो, आपण पुन्हा 27 तारखेला आपलं आंदोलन करत आहोत आपल्या पिण्याच्या पाण्यासाठी. लक्षात ठेवा, हे आंदोलन आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की ज्यांच्यावरती भरोसा ठेवला, ज्यांना आपण निवडून दिलं, त्यांनीच आपल्याला पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. आज दिवामध्ये जर परिस्थिती बघितली तर महिन्याला 500 ते 700 रुपये दराने पाणी विकत घ्यावं लागतं. आज साधी पाण्याची पाईपलाईन सुद्धा आमच्या डम्पिंग विभागामध्ये नाही आहे. आमच्या आया बहिणीला तिथं खारं पाणी विकत घेऊन प्यावं लागतंय. बरं, हे पाणी विकणारे कोण? हे त्या दादा भाऊंचे लाडके विश्वासधारी माणसं आहेत, जे की पैसे घेऊन सुद्धा प्यायचं पाणी आम्हाला देत नाहीत. आम्ही विरोधही करू शकत नाही, कारण की सत्ताही त्यांची, सरकारही त्यांचं, गुंडही त्यांचं, प्रशासनही त्यांचं. आज दिवा प्रभाग समितीचं अस्तित्व कशासाठी आहे? दिवा प्रभाग समितीने आम्हाला जर प्यायला पाणी देऊ शकत नाही, तर दिवा प्रभाग समिती टॅक्सचा पैसा कुठे नेते? दिवा प्रभाग समितीमध्ये चाललंय तरी काय? आम्ही न्याय तरी मागायचा तर कोणाकडे मागायचं आहे? आता आम्हाला न्याय मागायचा नाही, न्याय आम्हाला आता हिसकावून घ्यायचा आहे. आता हीच वेळ आलेली आहे आम्हाला न्यायासाठी, कारण की आता ह्या 27 तारखेला जर आम्ही आंदोलन करून सुद्धा आम्हाला जर पाणी भेटलं नाही, तर याच्या पुढे आम्ही उग्र आणि अति एकदम हिंसक आंदोलन याच्यासाठी करू, कारण की बाबासाहेबांनी आम्हाला पिण्याचा पाण्याचा हक्क संविधानामध्ये दिलेला आहे. आज दिव्यामध्ये संविधान आहे की नाहीये ही शोकांतिका आहे, कारण की दिव्यामध्ये संविधानाचं राज्य नाहीये. इथं पैसा बोलतोय. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्या 33व्या माळ्यावर सुद्धा पाणी चाललेलं आहे आणि ज्याच्याकडे पैसा नाहीये त्याच्या घरामध्ये म्हणजे बोलतात ना, 10 फूट जमिनी जरी घरी असेल तर त्याला प्यायला पाणी नाही. आज आपण बघितलं डीजे मध्ये डम्पिंगला प्यायचं पाणी नाही, पण डीजेला बघितलं तुम्ही, बांधकामाला पाणी आहे तिथे, धो धो पाणी वाहते तिथं, तिथं पाणी कुठे येते? ती काय वेगळी पाईपलाईन आहे का? हीच पाईपलाईन आहे ना. मग साधे प्यायला तर पाणी द्या, आणि जर तुम्हाला प्यायला पाणी देत नसेल तर खुर्च्या खाली करा. तुम्हाला खुर्च्या दिल्यात ह्या आमच्या प्रश्नासाठी दिलेल्या आहेत, तुम्हाला त्या दादा भाऊंची सेवा करण्यासाठी दिलेल्या नाही. या 27 तारखेला आम्ही आता तरी शांत दिसत असलो, पण 27 तारखेचं जे आंदोलन आहे, आम्हाला जर नाही मिळालं नाही तर आम्ही शांत बसणार नाही, हे तुम्हाला ठणकावून सांगतोय. आणि हा आपल्या हक्काचा आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये कोणाला बोलवायची किंवा आमंत्रण द्यायची गरज नाही. तुमच्या हक्काचं आहे, तुमच्या मुलांच्या भविष्याचं आहे. या आंदोलनामध्ये तुम्ही याल अशी अपेक्षा बाळगतो आणि तुमची वाट बघतो. जरूर या.
सर्वांना आमचे राज गौतम साहेब हे दिवा शहरामध्ये पाण्याच्या मुद्द्यावर आज बेमुदत आंदोलन करतात आहे. आज तुम्ही बघू शकता की दिव्यामध्ये पाण्याची परिस्थिती एवढी बिकट आहे की तिथं लोकांना खारं पाणी प्यायला भेट, म्हणजे लोकांना बिल्डर तिकडे काही बिल्डर आहे ते लोकांना तिथं खारं पाणी देतात प्यायला. त्यासाठी म्हणजे आज राज गौतम साहेब हे त्या पाण्याच्या मुद्द्यासाठी धरणं प्रदर्शन करतात आहे. माझं एक आव्हान आहे, मी त्यांच्या पाठीशी आहे. सर्व लोकांनी त्यांना सहयोग करावे आणि त्यांना हे करावे म्हणून पुरा दिव्या रहिवाशांनी आणि सर्वांनी त्यांना सहयोग करावे. आज पाण्याचा मुद्दा हा पुरा डम्पिंगचा नाही, पुरा दिव्याचा आहे. हा पुरा दिव्याचा आहे. दिव्यामध्ये पण उमरादेवी कॉलनी या रस्त्यावर सर्व रस्त्यावर बघा, तुम्ही बघू शकता. आपला गणेश नगर असा तुम्ही हे बघू शकता, जसं काय आपला दातुली फाटक, शांतीनगर, दलवीनगर या साईडला पाण्याचा मुद्दा आहे. तिथं पण पाणी मध्ये लोकांना भेटत नाही. काही बोलतात ना, पाणी विकणारे लोक पण आहेत, काही बिल्डर आहेत, मेंटेनन्सच्या नावावर पैसे कमवतात. त्या पाण्याच्या नावावर पैसे कमवतात लोक. बिल्डिंग बांधतात पण आणि मेंटेनन्स पण घेतात लोकांकडून, पण पाणी देत नाही लोकांना. आणि लोकांची हालत अशी बेकार आहे, काही लोक घरातून ते पाणी गरम करून पितात आहे. अशी बिकट परिस्थिती दिव्यामध्ये आहे. याला महानगरपालिका जबाबदार आहे. या लोकांनी लक्ष द्यावे आणि वाघमारे साहेब, तुम्ही खास करून लक्ष द्यावे. दिवामध्ये जे पाणीचं जे चालू आहे ना कालाबाजारी, त्या तुम्ही लक्ष द्यावे. त्याचं कठोर कठोर कारवाई केली जाणार. जय भीम, जय भारत.